श्री गणेशाय नमः. माझी पाठ करा कवी, ऊठ लावी दारोदार, तव तया परखी सीव, लाजे ठाव सांडिता. उष्टावळी करुणी जमा, कुंथुनी प्रेमा आणि तसे, तुका म्हणे बाहेर मुदी, आहाच गोविंदी न सरती. खरे काव्यगुण नसणाऱ्या तथाकथित कवींचे वर्णन तुकाराम महाराज करतात. काही लोक आपली कविता दुसऱ्याने पाठ करावी म्हणून दारोदार जाऊन लोकांच्या मागे लागतात, पण त्यांना प्रसादाचे कोणतेही अंग नसते. पण जे शहाणे लोक आहेत ते त्याची परीक्षा करून त्याला वाटेस लावतात. तिथून निघताना मग ते फार लज्जित होतो. असा कवी इकडून तिकडून जमवलेली इतर कवीची उष्टी अक्षरे व शब्द वापरून कविता करतो. त्यामध्ये कुंथून कुंथून भाव ओतण्याचा प्रयत्न करतो. अंतरंगात हरीविषयी प्रेमाचा लेश नसताना जे बाह्यतः कसे बसे सोंग आणतात ते गोविंदाच्या ठिकाणी टिकू शकत नाही. ओम.